Andharachya Haka भाग 3, प्रवास. लेखक Samved Galegaonkar. मृत्यू स्वीकाराचा किंवा नकाराचा पर्याय देत नाही, तो निव्वळ असतो. इथे असलेल्या प्रत्येकाचा प्रवास प्रत्येक दिवशी प्रत्येक क्षणी फक्त मृत्यूच्याच दिशेने सुरू आहे. मग हे सत्य स्वीकारायला आपण तयार का नसतो? उत्तर सोपं आहे मित्रांनो, मोह. नात्यांचा मोह, संपत्तीचा मोह, तारुण्याचा, दानतीचा, सत्तेचा अफाट मोह आपल्याला मृत्यूच्या वास्तवापासून दूर नेत राहतो. कझुकी क्षणभर थांबला. पाण्याचा ग्लास तोंडाशी लावत त्यानं तिथं जमलेल्या आपल्या वर्गमित्रांच्या तोंडावरचे भाव निरखून बघितले. श्रद्धेला कुठला चेहरा असेलच तर तो तिथे जमलेल्या आपल्या एखाद्या मित्राचा असेल याबद्दल कझुकीला कणमात्र शंका नव्हती. कझुकी मूळचा जपानी, पण दुसऱ्या महायुद्धापासून त्याचं कुटुंब सिंगापूरमध्येच राहायचं. साधारण बुद्धी, कशीबशी 5 फुटाशी पोचणारी उंची आणि ढगळ कोटात लपून जाणारा किडकिडीत कझुकी खरं म्हणजे कॉलेजमधल्या गर्दीत अगदी सहज हरवू शकला असता. तरी पण तो वेगळा होता. हे अगदी एकदा भेटलेला माणूसही तुम्हाला पैजेवर सांगेल, कदाचित आदराने सांगेल किंवा भीतीपायी सांगेल, पण सांगेल हे नक्की. कझुकीचे डोळे अनैसर्गिक हिरवट होते आणि तो नुसता रंग नव्हता हे तुम्हाला त्याला बघता क्षणी कळेल. कझुकीची नजर थेट हृदयाच्या तळापर्यंत पोचते असं कॉलेजमधली कितीतरी मुलं शपथेवर सांगतात आणि तेवढ्या नजरबंदीवर भल्या भल्यांनी त्याला भलती भलती कुपितच सांगितली आहेत म्हणे. पण हे एवढंच नव्हतं. कझुकीच्या बोलण्याला नदीचा गंभीर नाद होता. संथ खोल आवाजात तो कुठलाही विषय तत्वज्ञानाच्या पातळीवर नेऊन ठेवायचा. तो प्रत्यक्ष परमेश्वरालाही त्याचा आत्मा सैतानाला विकायला भाग पाडू शकतो असं एकदा फिलॉसॉफीचे प्रोफेसर टीचर्स रूममध्ये म्हटल्याची अफवा होती. कदाचित खरीच असावी. कॉलेजच्या शेवटच्या वर्षात कझुकीनं जपानमधल्या
Sample complete. Ready to continue?